नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी गोड बातमी, बोनस आणि महागाई भत्ता वाढणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीपूर्वी मोठी आनंदवार्ता येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आधी बोनस देण्याचा आणि तीन टक्के महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय झाल्यानंतर आता राज्य सरकारी आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस आणि महागाई भत्ता वाढ देण्यासाठी तयारी करत आहेत. ही घोषणा दिवाळीपूर्वी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महागाई दिलासा देखील वाढवला जाणार आहे. बघा तर मंडळी, चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख कर्मचाऱ्यांना मिळणार बोनस, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्यात सुमारे चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख बिगर गॅझेटेड वर्क चार्ट आणि दैनिक वेतनधारक कर्मचाऱ्यांना यंदा बोनस देण्यात येणार आहे. सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा बोनस दिला जाईल. बोनसची कमाल मर्यादा सुमारे सात हजार रुपये ठेवण्यात आली असून या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर अंदाजे एक हजार बावीस कोटी रुपयांचा भार पडणार आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यांवरून अठ्ठावन्न टक्के होणार. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या सातवा वेतन आयोग लागू असलेल्या सुमारे सोळा लाख राज्य कर्मचारी, शिक्षक आणि अशासकीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळतो. आता त्यात तीन टक्के वाढ करण्याचा निर्णय होणार असून तो वाढीव दर लवकरच लागू केला जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होणार आहे. बघा तर मंडळी, पाचवा आणि सहावा वेतन आयोग लागू असणाऱ्यांनाही वाढ. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सातवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांनंतर पाचवा आणि सहावा वेतन आयोग लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठीही दरवर्षीप्रमाणे महागाई भत्त्याच्या वाढीची घोषणा करण्यात येणार आहे. याशिवाय सुमारे बारा लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई दिलासा दरवाढीचा लाभ मिळेल. राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांनाही ही वाढीव रक्कम जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. बघा तर मंडळी, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. महागाईच्या वाढत्या दरात पगारात होणारी ही वाढ त्यांच्या घरखर्चासाठी थोडासा आराम देणारी ठरणार आहे.
राज्य कर्मचाऱ्यांनी संबंधित विभागाच्या अधिकृत सूचनेकडे लक्ष ठेवावे. वाढीव डी ए आणि बोनसच्या अंमलबजावणी संदर्भात शासनाचा अधिकृत आदेश आल्यानंतरच तो लागू होईल. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.